छावणी परिषद आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांची शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी शुक्रवार रोजी बैठक घेतली आहे. ऑक्टोबरपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवानिमित्त शहरातील कर्णपुरा यात्रेच्या पूर्वतयारीचा यावेळी त्यांनी आढावा घेतला.
सालाबादप्रमाणे याही वर्षी आई तुळजाभवानीची उपासना करण्यासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसात मोठ्या प्रमाणावर महिला भाविक येत असतात. त्यांच्या स्वच्छतेची स्वच्छतेची, आरोग्याची आणि सुरक्षेची काळजी घ्यावी. भाविकांची तुफान गर्दी होणार असल्यानं वाहतुकीची सुद्धा समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळं वाहतूक पोलिसांनी कसलाही हलगर्जीपणा न करता तसेच बाबा पेट्रोल पंपापासून पार्किंगची उत्तम व्यवस्था उभी करा, अशी सूचना यावेळी दानवे यांनी वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यांना दिली. माता भगिनींच्या स्वच्छतासाठी फिरते स्वच्छतालयाची मोठ्या संख्येने उभारणी करण्यात यावी. नित्यनेमाने या स्वच्छतागृहांची सफाई करण्यात यावी. अनेक सामाजिक संस्था या नवरात्र उत्सवानिमित्त स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी या यात्रेत सहभागी होत असतात. या सामाजिक संस्थांना सोबत घेऊन सातत्यानं देवीच्या मंदिराच्या परिसरात स्वच्छता करण्यात यावी, असं आवाहन दानवे यांनी यावेळी संबंधित अधिकाऱ्यांना केले. सुरक्षा व्यवस्थेसाठी नेमलेल्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांच्या स्वच्छतेची व्यवस्था, विजेची कसलीही अडचण न येता संपूर्ण नवरात्र उत्सवामध्ये उत्तम वीज पुरवठ्याची व्यवस्था करण्यात यावी. भाविकांच्या आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी ठिकठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात यावे, अशी सूचना यावेळी दानवे यांनी केली. यावेळी बैठकीच्या समारोपानंतर दानवे यांनी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांना संपर्क करून संबंधित नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित यात्रेची माहिती दिली. प्रचंड संख्येने नवरात्र उत्सवात आई जगदंबेची आराधना करण्यासाठी कर्णपुरात लोक येत असतात. या प्रसंगी बैठकीत मुख्य अधिशासी अधिकारी आकांक्षा तिवारी, उपायुक्त नितीन बगाटे, वैशाली केनेकर, उपजिल्हा प्रमुख किशोर कचवा, प्रशांत तारंगे आदी यावेळी उपस्थित होते. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.